मंचर शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर जे बेंडेमाळ्यात आहे त्या मंदिरासमोर उभे आहेत आणि समोर स्वामी समर्थाची मूर्ती आहे. तर पहा, ह्या मूर्तीच्या समोर ज्या चांदीच्या पादुका होत्या त्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आणि कशी घटना घडली किंवा कशा पद्धतीने माहीत झाली ह्या संदर्भात स्वामी भक्त आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव प्रगती संदीप बेंडे.
हां.
तर आम्ही स्वामी सेवक आहोत आणि स्वामींची संध्याकाळची आरती सध्या काकांना गणपतीची गडबड असल्यामुळे माझ्याकडे असते आणि मला ती धास्ती भरली की चोरी झाली म्हणजे माझ्याकडून चुकून दरवाजा वगैरे उघडा राहिला की काय, म्हणून मी सकाळीच पाहिलं.
हां. हां. हां.
मला एका व्यक्तीने फोन केला की मंदिराचा दरवाजा उघडा आहे. मी पाहायला आले तर पाहिलं तर पादुका होत्या तिथं, म्हणून ती खूप एकदम भीतीदायक गोष्ट झालेली आहे. आणि इथं समोर साहेबांचा बंगला असूनसुद्धा सुरक्षा व्यवस्था काहीच नाही आहे. आणि अनेक वेळा इथं वारंवार मंगळसूत्र चोरी, दागिने चोरी, हे स्वतः माझंसुद्धा दागिने मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न 3 जून रोजी झाला होता. त्याच्यानंतर शिवसागरवाल्या ज्या आहेत थोरातबाई, तर त्यांचेसुद्धा 4 जुलैला त्यांचं झालं. ते याच रस्त्याने सेम रात्री दूर त्या पायी पायी होत्या, मी पायी पायी होते आणि चोर येणारे दुचाकीवर येऊन मंगळसूत्र हिसकावून घेऊन जातात.
याच रस्त्याने पायी चालत असताना का दुचाकी आलते काही
म्हणजे सुरक्षा अशी काहीच नाही आहे,
असुरक्षित वातावरण आहे सगळं.
असुरक्षित वातावरण आहे. आणि मग इथे नगरपंचायतला सांगून सुद्धा ते काहीच दक्षता घेत नाही.
बरं, किती चांदीच्या पादुका होत्या काय माहिती आहे?
पादुका 2 पादुका होत्या आणि आत्ताच्या हिशोबाने जवळजवळ 1 लाखभर रुपयांच्या त्या पादुका होत्या.
पादुका होत्या. बरं, ज्यावेळेस आलं त्यावेळेस काय परिस्थिती होती मंदिराचं? म्हणजे गेट तोडणं?
मंदिराचा हा जो मेन गेट आहे हा बंदच होता आणि त्यांनी साईडच्या बाजूने उडी मारून त्यांनी दरवाजाचा लॉक तोडून गाभाऱ्याच्या आणि ते दरवाजाचं कटावणीने लॉक तोडून त्याच्या पादुका चोरलेल्या आहेत.
हां. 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 हां, बाकीचं काय नुकसान दुसरं काय?
त्यांनी दानपेटी उचकण्याचा प्रयत्न केला पण दानपेटीला आणि कुलप लावलेली आहेत आणि साखळीसुद्धा लावलेली आहे, त्याच्यामुळे ते ते घेऊ शकले नाही.
हां. हां, म्हणजे दानपेटीचा सुद्धा प्रयत्न झाला पण ते
दानपेटीचा पण प्रयत्न झाला. याआधी सुद्धा एकदा दानपेटी उचकलेली आहे चोरट्यांनी.
हां हां हां, म्हणजे याच्या आधी प्रयत्न केला आहे का कधी?
याच्या आधी सुद्धा दानपेटीतले पैसे घेऊन गेलेले आहेत.
बरं, CCTV camera आहेत नाही तर?
हो, दोन्ही आतमध्ये आहेत, बाहेर पण आहेत. म्हणजे फक्त मंदिराच्या परिसरात आहेत, बाहेरच्या बाजूला नाही.
बघ काय त्याच्यात आले का काय फुटेज काय आले का त्याच्यात चोरट्यांचं?
फुटेज आलेले आहेत.
किती जण आहे काय?
फुटे दोघे जण आहेत, एक महिला आणि एक पुरुष.
पुरुष आहे.
हो,
आणि मग जाताना कुठून दिलं, कायच्या बाजूने गेले का?
ते येताना इकडे हायस्कूलच्या साईडने आलेत आणि जाताना गावाच्या बाजूला गेलेत.
गावाच्या बाजूला.
हो.
श्री स्वामी समर्थ. मी शेखर जाधव. मी मंदिराच्या देखभालीचं काम करतो. आज सकाळी आमच्या भगिनी प्रगतीताई बेंडे यांनी जी रात्री स्वामींच्या मंदिरात चोरी झाली त्याबद्दल त्यांनी मला सकाळी आज माहिती दिली. मी आणि मंदिरात सकाळी गेलो असता तर मंदिराचा जाऊन पाहिले असता मंदिराच्या स्वामींच्या पादुकांची चोरी झालेली आहे.
तर मी प्रथमदर्शी इथं आला असता तेव्हा मला कुलूप तुटलेले वगैरे पूर्ण दिसले आणि रात्री चोरांनी रात्री 3च्या दरम्यान चोरांनी येऊन त्याच्यावर एक लेडीज होती, लेडीज असल्या कारणाने आणि दोघं मिळून चोरी करत होते. तर त्यांनी त्या कटवणीच्या साह्याने स्वामींच्या मंदिराचे कुलूप तोडून आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आणि स्वामींच्या पादुका चोरून घेऊन गेला तो.
किती पादुका होत्या? दोन.
दोन पादुका होत्या. साधारणतः त्याची किंमत एक आत्ताच्या हिशोबाने जर धरली गेली तर 1 लाख रुपयाच्या आसपास स्वामींच्या पादुका घेऊन गेलेल्या आहे. तर साधारणतः सकाळी स्वामी नामदार दिलीप वळसे पाटील यांनी पण मंदिराला भेट दिली असता तर त्यांनी मला आज म्हणजे पोलीस प्रशासनाला आदेश दिले की का जे चोरी झालेली आहे त्याचा लवकरात लवकर छडा लावण्याचे पोलीस प्रशासनाला सांगितले आहे. आणि आम्ही लेखी तक्रार पण आम्ही आज पोलीस स्टेशनला कंकाळ साहेब यांच्याकडे केलेली आहे.
तुम्ही पत्र दिले
कंकाळ साहेबांनी आम्हाला सांगितले आहे का तुम्हाला लवकरात लवकर ज्या पादुका गेलेल्या आहेत त्याचे आम्ही परत तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे चोरटे मिळतील असं सांगितलं.
चोरटे मिळतील आज संध्याकाळपर्यंत असं त्यांनी आम्हाला कंकाळ साहेबांनी सांगितले आहे.
इथे कॅमेरा किती आहे तिकडे?
इथे कॅमेरे 3 आहे. आम्ही कॅमेऱ्याचे फुटेज वगैरे चेक केले असता त्याच्यात प्रथमदर्शी एक लेडीज आणि एक जेंट्स दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये तोंडाला त्यांच्या रुमाल बांधलेला होता त्याच्यामध्ये.
तोंडाला काय बांधलं का त्यांनी? दोघांनी
हो, नाही, जेंट्सनी बांधलेला होता, लेडीजचं दिसत नव्हतं क्लिअर, त्यामुळं.
बांधलेला. ठीक आहे.